नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की नॉर्मली मासिक पाळी लेट का होते, राईट. याच्या आदल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की किती दिवसापर्यंत जर तुमची मासिक पाळी उशिरा येत असेल एखाद्या महिन्यामध्ये तर ती नॉर्मल आहे. पण हे वारंवार जर दर महिन्याला होत असेल, तुमची मासिक पाळी आठ दिवस पंधरा दिवस जर दर महिन्याला आता लेट होणं सुरू झालं आहे तर काय तुम्हाला काही आरोग्यविषयक समस्या असू शकतात आणि त्या कुठल्या समस्या असू शकतात हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मोस्ट कॉमन रिझन किंवा मोस्ट कॉमन कारण जे दिवसेंदिवस सध्याच्या काळामध्ये वाढत चाललं आहे ते म्हणजे बरेचशा महिलांमध्ये, बरेचशा मुलींमध्ये पी सी ओ एस किंवा पी सी ओ डी म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज. तर यामध्ये काय असतं, नॉर्मली बीजाशयमध्ये कुठलंच सिस्ट नसते किंवा कुठलीच गाठ नसते, पण पॉलिसिस्टिक ओव्हरीच्या पेशंटमध्ये त्या बीजाशयामध्ये छोट्या छोट्या सिस्ट तयार व्हायला लागतात. तर नॉर्मली जसं बीजाशय काम करायला पाहिजे, जसं नॉर्मल हॉर्मोन्स तयार करायला पाहिजे, तसे ते हॉर्मोन्स तयार न करत असल्यामुळे तुम्हाला हा त्रास उद्भवू शकतो. तर पॉलिसिस्ट म्हणजे खूप सारे सिस्ट असल्यामुळे थोडं थोडं प्रमाणात ते हॉर्मोन्स सिक्रीट करत राहतात. आणि नॉर्मली जे मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले आहे की नॉर्मली जे मासिक पाळी म्हणजे मेन्स्ट्रुएशनचे फेजेस असतात, चार फेजेस असतात जे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे, तर ते तसे प्रत्येक फेजमध्ये प्रत्येक हॉर्मोन कमी जास्त होत जातो आणि हे रिदमिकली म्हणजे व्यवस्थितपणे प्रत्येक महिलेच्या स्त्रीमध्ये होत असतं. पण हे पॉलिसिस्टिक ओव्हरीच्या पेशंटमध्ये हे हॉर्मोन्स कमी जास्त झाल्यामुळे तुम्हाला पाळी लेट येऊ शकते. त्यानंतर बरेचसे आजार आहेत जसं की हायपोथायरॉइडिझम, थायरॉइडचे आजार आहेत, नंतर तिसरा आहे डायबिटीज. तर ह्या सगळ्या आजारांमध्ये हे जे हॉर्मोन्स तयार होत आहे तुमच्या शरीरामध्ये, हे नॉर्मली जे तुमचे सेक्स हॉर्मोन्स आहेत, त्या महिलेचे जे प्रजननाचे हॉर्मोन्स आहेत, संप्रेरक आहेत, ते कमी जास्त व्हायला लागतात आणि त्यामुळे सुद्धा तुमची पाळी लेट येऊ शकते. त्यानंतर जर तुम्हाला खूप जास्त स्ट्रेस असेल, तणाव असेल, म्हणजे मेंटल स्ट्रेस असेल कुठला किंवा फिजिकल स्ट्रेस असेल. फिजिकल स्ट्रेस म्हणजे एक तर तुमचं वजन काही महिन्यांमध्ये, काही दिवसांमध्ये खूप जास्त वाढलं आहे, त्यामुळे पण हे हॉर्मोन्स डिस्टर्ब होऊ शकतात. किंवा तुम्ही खूप जास्त वेट लॉस केला आहे, म्हणजे झपाट्याने तुम्ही जर वेट लॉस केला असेल तरी पण हे सेक्स हॉर्मोन्स डिस्टर्ब होऊ शकतात आणि त्यामुळे तुमची पाळी लेट येऊ शकते. त्यानंतर लाईफच्या बऱ्याचशा फेजेसमध्ये तुमचे हॉर्मोन्स डिस्टर्ब असू शकतात. ते नॅचरल आहे, ते नैसर्गिक आहे, ते त्याला तुम्ही आरोग्य समस्या नाही म्हणू शकत. पण ते जर जास्त प्रमाणात त्यावेळेला तुमचे हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस होत असतील तर नो डाऊट त्यावेळेला तुम्हाला ट्रीटमेंट घ्यावी लागू शकते. तर ते कुठले फेजेस आहेत, तर जेव्हा कुठल्याही मुलीला पाळी सुरू होते म्हणजे मेनार्च होतो, म्हणजे त्या मुलीच्या जीवनामध्ये पाळी येण्याची सुरुवात होते. तर पहिले काही महिने, दोन तीन चार महिने किंवा सहा महिने असं होऊ शकतं की पाळी दीड महिन्यांनी किंवा दोन महिन्यांनी येत आहे आणि नॉर्मली दोन तीन दिवस बंद येऊन बंद होत असेल तर ठीक आहे, पण ही पाळी जी दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी येत आहे आणि जर आठ दिवस पंधरा दिवस खूप जास्त ब्लिडिंग असं जर त्या मुलीला होत असेल तर नो डाऊट ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. पण या दिवसांमध्ये हे जे नॉर्मली इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉनचं चढ उतार रिदमिकली व्हायला पाहिजे, नॉर्मली जसं व्हायला पाहिजे तसं व्हायला पाहिजे, तसा तो सुरुवातीच्या दिवसांमध्ये होत नाही आणि त्या मुलींमध्ये ही समस्या उद्भवू शकते. त्यानंतर जर तुम्हाला गर्भधारणा झाली असेल तर हे मोस्ट कॉमन रिझन आहे. जर तुमचं वय हे प्रजननाच्या वयामध्ये आहे, एजमध्ये आहे, तुमचं मॅरेज झालेलं आहे आणि अशा वेळेला जर तुमची पाळी लेट झाली आहे तर फर्स्ट डाऊट येतो की काय तुम्हाला प्रेग्नन्सी तर राहिलेली नाही आहे, कारण मोस्ट कॉमन रिझन तेच असतं. पण जर तुमचं प्रेग्नन्सी टेस्ट निगेटिव्ह आला असेल आणि तर तुमची पाळी लेट झाली असेल तर नो डाऊट तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही मेनोपॉझल एज ग्रुपमध्ये असाल, म्हणजे रजोनिवृत्तीच्या काळामध्ये असाल, चाळीस वयाच्या तुम्ही असाल, पंचेचाळीस पन्नाशीत जर तुम्ही असाल तर अशा वेळेला पण जेव्हा तुमची पाळी बंद व्हायची असते, तुमचे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन नावाचे हॉर्मोन्स हे कमी सिक्रेट व्हायला लागतात, त्यामुळे तुमची पाळी कदाचित दीड महिने, दोन महिने किंवा त्यापेक्षा पण लेट होऊ शकते. तर हे कारण बरेचदा असू शकतं जेव्हा तुम्ही लेट एज ग्रुपमध्ये असता. तर अशा वेळेला जेव्हा तुमची पाळी आधी नॉर्मल यायची पण आता लेट व्हायला लागली आहे तर तुम्हाला नो डाऊट स्त्रीरोग तज्ञांना दाखवून जर त्यांना वाटत असेल तर पोटाची सोनोग्राफी तुम्हाला करायला पाहिजे. त्यामध्ये जर पॉलिसिस्टिक ओव्हरी असेल किंवा ओव्हरीमध्ये एक किंवा दोन सिस्ट निर्माण झाले असतील तर ते पण दिसतील तुम्हाला. ब्लड इन्व्हेस्टिगेशन तुमचे डॉक्टर ॲडवाईस करू शकतात. थायरॉइड टेस्ट आहे, शुगर आहे, राईट, तुमचं हिमोग्लोबिन किती आहे. जर तुमचं रक्त खूप कमी असेल तरी पण तुमची पाळी लेट येऊ शकते. तर हे सगळे इन्व्हेस्टिगेशन्स केल्यानंतर तुमचे डॉक्टर बघतील की काही कमी जास्त आहे का आणि त्यानुसार तुम्हाला ट्रीटमेंट दिली जाईल. बरेचदा थायरॉइड लेवल पण नॉर्मल असतात, सोनोग्राफीवरती पण बऱ्याचशा गोष्टी नॉर्मल असतात, पण आता आता तुमची पाळी लेट व्हायला सुरू झाली आहे तर असं होऊ शकतं की तुम्ही पॉलिसिस्टिक ओव्हरीच्या पाथवर असू शकता किंवा मे बी थायरॉइड तुमचा डिरेंज होऊ शकतो. तर त्याचं कारण म्हणजे तुमचं बरेचदा लाईफस्टाईल किंवा स्ट्रेस किंवा तुम्ही जे खाद्यपदार्थ खाता. बरेचदा जंक फूड आहे ते तेलकट तिखट मसाले पदार्थ ज्या महिला खातात त्या महिलांमध्ये हे प्रश्न जास्त उद्भवायचे चान्सेस असतात, कारण त्या महिलांमध्ये हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस खूप जास्त व्हायचे चान्सेस असतात. तर जर तुम्ही ह्या गोष्टी खात असाल तर नो डाऊट तुम्हाला ते टाळायला पाहिजे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पाळीला डॉक्टरांच्या साहाय्याने ट्रीटमेंट घेऊन व्यवस्थित करू शकता. सो I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका.